हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे अलिशान शेख आणि माझ्या Marathi zaika चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या भातापासून एकदम टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. जर तुम्हाला माझी ही शिळ्या भाताची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया. तर इथे घेतलेला आहे मी एक वाटी हा रात्रीचा भात आहे उरलेला, तर तो भात आता आपण मोठ्या बाउलमध्ये टाकून घेऊ. त्याच्यानंतर इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथे मी हिरवी मिरची घेतली आहे दोन, जर तुम्हाला जास्त टाकायचे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. त्याच्यानंतर इथं आपण पाऊण चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेला आहे आणि दोन चमचे इथे मी हे बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे दोन चमचे. छानपैकी असं कुरकुरीत आणि टेस्टी आपला हा नाश्ता तयार होतो. त्याच्यानंतर इथे मी एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. त्याच्यानंतर इथे मी एक वाटी हा पुदिना घेतलेला आहे बारीक चिरून, ते पण आता त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आणि एकदा हिरवी अशी कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटीभर, तर त्याला आता छानपैकी आपण असं मिक्स करून घेऊ. तर पाण्याचा आपल्याला वापर नाही करायचा जास्त, वाटलं तर आपण एक दोन चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. असं आपण हाताने छानपैकी त्याला मिक्स करून घेऊ. तरी हा भात खूप सुट्टा होता नाही, तर याच्यामध्ये थोडं पण पाण्याची गरज पडत नाही. तर इथं मी हे दोन ते तीन चमचे इथं पाणी घेतलेलं आहे आणि आता छानपैकी आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक गोळा बनवून घ्यायचा याचा. तर प्रत्येकाच्या घरात हे रात्रीचा हो सकाळचा भात हा शिल्लक राहतो, तर त्याचं काय करावं ते सुचत नाही. असे मुलं पण खात नाही रात्रीचा शिळा भात, त्याच्यापेक्षा असं काहीतरी असं चटपटी आणि टेस्टी तुम्ही एकदा हा नाश्ता करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी, मुलांना पण खूप आवडेल. तर अशा प्रकारे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर छानपैकी याचा गोळा हा तयार होतो. आता याला आपण साईडला ठेवू आणि त्याला आपण आता छानपैकी अशी एक इथे एक बॅटर बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथं दोन चमचे मैदा टाकलेला आहे, एक चमचा चिली फ्लेक्स टाकला आणि एक चमचा पांढरीवाली तीळ टाकली, थोडा शी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून छानपैकी याचं बॅटर बनवून घेऊ आपण. तर जास्त घट्ट नाही करायचं, पातळच, म्हणजे आपले जे वडे बनवलेले आहेत ते छानपैकी याच्यामध्ये बुडवता येते. तर अशा प्रकारे आपण याची जी हे पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आपण आता आपले जे वड्याचं पीठ होतं ते घेऊया आणि छानपैकी आपलं जे भाताचं ते मिश्रण छानपैकी असं मुरलेलं आहे. तर आता आपण अशा प्रकारे हातामध्ये गोळे घेऊन त्याचे आपण असे कटलेट बनवून घेऊ.
तर खूप छान आणि खूप टेस्टी हे भाताची अशी रेसिपी बनवती, खायला खूप टेस्टी लागती. तर अशाच प्रकारे आपण आता तुम्हाला जर लांबके करायचे असेल तुम्ही लांबके पण करू शकता, पण असे जर करायचे असेल तर असे पण करू शकता. तर छानपैकी असे आपले हे कटलेट तयार होतात. तर बघू शकता किती मस्त आपले हे कटलेट बनवायला येतं. तर अशाच प्रकारे आपण आता सर्व हे कटलेट जे हे बनवून घेऊ. तर माझा हा नवीनच चॅनल आहे, माझी नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवीत जाईल, तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर अशा प्रकारे आपण इथं समदे कटलेट बनवून घेतलेले आहे. तर बघू शकता किती मस्त आपले हे कटलेट तयार झालेले आहे. आणि जे आपण हे मिश्रण बनवलं होतं तर हे कटलेट आपण त्याच्यात बुडवून घेऊ. याला वडे पण म्हणू शकता या कटलेट पण. तर अशा प्रकारे याला बुडवून घ्यायचं आहे त्या मिश्रणामध्ये. आणि इकडे मी चला आता गॅसकडे तेल मी इथं तापवायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं छान तापलेलं आहे. तर आता आपण अशा प्रकारे याला सोडू असं तेलामध्ये. तर खूप कुरकुरीत आणि खूप टेस्टी हे आपले हे कटलेट बनतात शिळ्या भातापासून. असे तर मुलं शिळा भात खायला हे करतात, त्यामुळे अशी तुम्ही नवीन काहीतरी रेसिपी बनवा म्हणजे मुलं आवडीनं खातील अशी रेसिपी बनवली तर. अशा दोन तीन मिनिटांनंतर मी याला आलट पलट करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आपल्याला कलर आलेला आहे. खूप छान असे हे कटलेट तयार होतात आपले आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर आपण याला दोन तीन मिनिटांनंतर असे पलटून घेऊ. तर बघू शकता किती मस्त असे हे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरे आपले हे कटलेट तयार झालेले आहे, ते पण शिळ्या भातापासून. तर आता आपण याला काढून घेऊ. छानपैकी ते तेलामध्ये परतले गेले आहे. तर मस्त आपला हा नाश्ता तयार होतो गरमागरम शिळ्या भातापासून. तर अशाच प्रकारे आता आपण दुसरे जे आपले कटलेट येते तेलामध्ये तळून घेऊ. तर तीन चार मिनिटांनंतर त्याला आपण पलटी करू, म्हणजे छान आपले हे कटलेट जे हे तळले जाते आणि एकदम मीडियम गॅसवर याला तळायचं आहे.
तर प्रत्येकाच्या घरात हा शिळा भात उरतोच, तर अशी रेसिपी तुम्ही करून बघा. मुलांनाच नाही तर समद्यांना हे आवडतील असले हा शिळ्या भातापासून हा रेसिपी तयार होते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपले हे कटलेट तळून झालेले आहे. तुम्ही वडे म्हणू शकता या कटलेट पण याला काय पण म्हणू शकता. इतके एकदम असली ही नवीन भातापासून रेसिपी तयार झालेली आहे शिळ्या भातापासून. तर मी तुम्हाला हे आवाज ऐकून बी दाखवते, इतके छान हे एकदम कुरकुरीत असे हे वडे या कटलेट झालेले आहे. तर तुम्ही याला चटणी सोबत या टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकतात. गरमागरम असे हे मस्त आपले वडे तयार झालेले आहेत शिळ्या भातापासून. हे बघा तोडून पण दाखवते, एकदम गरमागरम आणि एकदम टम फुगलेले आपले हे कटलेट आहे. तर छानपैकी आतमध्ये असं तळल्या गेलेले आहे. तर तुम्ही याला सॉस सोबत खाऊ शकता. या छोट्या मोठ्या भूक असली तर शिळा भात उरलेला असेल तर ही रेसिपी बनवू शकता. एकदम मस्त आणि एकदम टेस्टी अशी पाच मिनिटात तयार होणारी ही भाताची रेसिपी. जर तुम्हाला माझी ही शिळ्या भाताची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.